आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
काम केलेलं आहे. मला जे शेतकऱ्याचे प्रश्न कळतात, मी जे आयुष्यातली बेचाळीस वर्ष या चळवळीमध्ये घातले, ते मला नरेंद्र मोदीचं सरकार कसं दिसलं एवढंच मी तुमच्या समोर सांगणार आहे दहा मिनिटामध्ये. बाबा रे, आम्हाला शेती परवडत नव्हती. मी खरं तर ग्रामपंचायतचा मेंबर होऊ शकलो नसतो, आमदार खासदार तर सोडून द्या. शेती परवडत नाही म्हणून शेतकरी संघटनेचं काम केलं आणि शेतकरी संघटनेमध्ये एकच घोषणा दिली, ती म्हणजे हातात रुमणा, एकच मागणं, शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळाला पाहिजे. बाबा रे, ही घोषणा ज्यावेळेस देत होतो त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीवाले म्हणायचे, अरे त्या हातावर केस येईल पर तुम्हाला उत्पादन खर्चावर भाव मिळणार नाही रे. अरे पहिला मिशा फुटतील पर तुम्हाला भाव मिळणार नाही रे. आम्हाला वाटायचं देवा या काँग्रेस राष्ट्रवादीवाल्याची अवलाद का बरं बुडत नाही रे, असं वाटायचं. तो दिवस आला, आता काँग्रेसची अवलाद बुडाली. पुण्याला उमेदवार सापडणार गेलत काँग्रेसला, सुरेखा पुणेकरकडे गेले, थांबती का? ते म्हणले हुट भाड्या, नाही थांबणार. अरे यांना उमेदवार मिळत नाही अशी वेळ. आता दुर्दैव काय मी सांगू पाशा पटेल, अरे माझ्या शरीरावर असला अवयव नाही जिथं काँग्रेस आणि राष्ट्रवादीची काठी खाल्ली नाही. महाराष्ट्रातली अशी जेल नाही जिथे नालायकामुळं मी एक रात्र मुक्काम केलं नाही. अरे सगळं मारामारी केली, चाळीस पन्नास शेतकऱ्याला गोळ्या घालून मारल्या. हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आता ती बुडलाल ती. तुमचं खासदार म्हणला असं कसं बुडू देतो, आम्हाला लई ठोकलंय, लई मस्त वाटलं रे, अजून थोडं ठोकून घे, अजून, आणि त्याला वाचवायला निघालेला आहे. येड उठलं भद्यात मुतलं, असा तुमचा राजू शेट्टी आहे. अरे काँग्रेस संपवायच्या काळामध्ये हा येडा काँग्रेस वाचवायला गेले. बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, अरे हे काँग्रेस जळत घर आहे, काँग्रेसवाल्याला चटके बसले, विखे पाटलाचं पोरग पळालं, मोहिते पाटील पळालं आणि हे येड जळायसाठी तिकडं गेलं. असा येडा माणूस मी जगात बघितला नाही. भावानं उल्हास पाटील कुठे मला त्याचं लई भ्या वाटतंय. किती वेळ बोलायचं बाबा? अजून पाच मिनिटं बोलायचंय. ऊसवाल्यानं अरे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्या बरोबर कशी वागली मी दोन मिनिटात सांगणार आहे. मी जे सांगणार आहे, माझं एक शब्द जर खोटा असेल तर जोडा तुमचा आणि डोकं माझं, आणि माझं खरं असेल तर जोडा तुमचा, डोकं कुणाचं हे मी नंतर सांगणार आहे. की काय माती केली आहे ह्या काँग्रेसने हे जर ऐकायचं असेल तर अरे एकोणीसशे एकतीस ला ब्राझील नावाच्या देशामध्ये ऊसाच्या रसापासून पॉवर अल्कोहोलचा शोध लागल. तर म्हणजे काय, ऊसाच्या रसापासून विमान चलतंय, कार चलती, जीप चलती, ट्रॅक्टर चलतंय, फटफटी चलती आणि जमलं तर फटफटीवर बसणारा सुद्धा चलतंय. असं सगळं औषध तयार झालं एकोणीसशे एकतीस मध्ये. एकतीस मध्ये शोध लागला. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू त्यांनी एक आत्मचरित्र लिहिले, डिस्कवरी ऑफ इंडिया. या डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये पंडित नेहरूंनी सांगितलं की आता बंगालमध्ये दुष्काळ पडलाय, देशाच्या इतर भागामध्ये भरपूर पिकलंय, आता इतर भागामध्ये पिकलेलं माल आपण बंगालमध्ये नेऊ शकलो असतो, परंतु वाहनामध्ये डिझेल नाही. आणि डिझेल का नाही तर जगात दुसरं महायुद्ध चालू आहे आणि म्हणून डिझेल नाही. आता आपल्याला ब्राझील सारखं ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार करायला मिळत नाही. का तर इंग्रजाची एकच कंपनी आहे ज्याचं नाव बर्माशेल आहे. जोपर्यंत बर्माशेल जाणार नाही, जोपर्यंत इंग्रज जाणार नाही तोपर्यंत बर्माशेल जाणार नाही, आणि जोपर्यंत बर्माशेल जाणार नाही तोपर्यंत तुमच्या ऊसापासून डिझेल पेट्रोल बनवता येणार नाही, असं पंडित नेहरूंनी एकोणीसशे पंचेचाळीस ला सांगितलं. दुर्दैव काय योग आहे बघा, सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला. पहिले पंतप्रधान पंडित नेहरू सतरा वर्ष इथेनॉल कडे बघितलं नाही. जे पंचेचाळीस ला सुचलं सुचलं ते सतरा वर्ष सुचलं नाही. त्यांची पोरगी सोळा वर्ष तिला सुचलं नाही. पोरीचं पोरग साडेचार वर्ष तिसला तिला सुचलं नाही. ते मनमोहन सिंग म्हातारं त्याला सुचलं नाही. ते मुक्क मनमोहन सिंग त्यालाही समजलं नाही. आणि राजानो, तुम्हाला सगळ्याला आनंदाची गोष्ट सांगतो, हे सुचलं कोणाला? अटल बिहारी वाजपेयीला. दोन हजार एक मध्ये आपल्या देशात इथेनॉल आलं आणि एकोणीसशे एकतीस ला शोध लागला. दोन हजार एक ला आपल्या देशात आलं. सत्तर वर्ष तुमची माती झाली. तुम्ही जर डिझेल पेट्रोलचे मालक असतो तर आज अशी तुमची अवस्था झाली नसती. मी दोन हजार एक ला अटलजीचं सरकार आल्यानंतर मी एका काँग्रेसच्या पुढाऱ्याला विचारलं, काय विचारलं? अरे बाबा सत्तर वर्ष का लागले रे ऊसाच्या रसापासून डिझेल पेट्रोल तयार करायला? तर ते काँग्रेसचं पुढारी काय म्हणलं ऐका पाशाजी, ते तयार करणं लय अवघड असतंय म्हणून सत्तर वर्ष लागले. आता तुमच्या माईची शपथ घेऊन तुम्हीच सांगा अवघड का सोपं करत्यात कसं मी सांगतो आणि माझं भाषण संपवतो. कसं करते? तुमच्याकडचं गुळ आमच्याकडे येतंय, आम्ही ते गुळ बारीक फोडतो, फोडलेलं गुळ आम्ही पाण्यात घालतो, ते पाणी नासवतो. पाणी नासलं की नासलेलं पाणी पिप्यात घालतो, पिप चुलीवर चढवतो, खालून जाळ लावतो आणि वरून थेंब थेंब पडत त्याला इथेनॉल म्हणतो. अरे वारे टाळ्या वाजू लागली म्हणजे तुम्ही येळवशीला, बरोबर आहे का? अरे काँग्रेसवाल्यानं, अरे एवढं सोपं होतं कुडूचे हो, तर सत्तर वर्ष यांना काबर मालक होऊ दिलो नाही रे, यांना मालक होऊ दिला नाही. त्याचं कारण जिथं गरिबी जास्त तिथं पुढाऱ्याला किंमत जास्त, जिथं गरिबी कमी तिथं पुढाऱ्याला किंमत कमी. काँग्रेस तुमची जिरवायसाठी आणि पंजाला फुकट मतं घेण्यासाठी तुम्हाला लाचार आणि गरीब ठेवायचं काम केलेलं आहे. काँग्रेसनी तुमची जिरवली आहे, तुम्हाला काँग्रेसची जिरवायची आहे. सत्तर वर्ष तुमची जिरली, आता तेवीस तारखेला तुम्हाला तिची जिरवायची आहे. जिरू वाटलं जिरवा, नाहीतर पुन्हा एकदा आपली आपली जिरवून घ्या. लय बरं वाटलं त्याचंच बरं होतं असं ठरवून घ्या. माझ्या काही बापाचं बिघडणार नाही. मी फक्त जाता जाता एक विनंती करतो, आमच्या समाजाचे काही लोक दिसलेले तिथं, मी जातीने मुसलमान आहे. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील यांच्या मनात जर पाप असतं तर पाशा पटेल तू मौलाना अबुल कलाम आझाद आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष म्हणले असते. त्यांच्या पोटात पाप असतं तर मला हज कमिटीचा अध्यक्ष केले असते. पण त्यांनी मला कुठं बसवलं? तुम्ही पहाटे पाचला उठून रात्री बाराला झोपताय, एवढी मरमर करून जे धान्य तयार करताय त्या धान्याला भाव काय राहावं हे ठरवायच्या आयोगावर मला बसवलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एक सांगतो, काळजी करू नका. पाच वर्षामध्ये जेवढं झालंय ते एका ओळीत तुम्हाला एक ओळीत सांगतो. इथेनॉल अटलजीने आणलं, सत्तावीस रुपये अटलजींनी भाव दिलत. दहा वर्षामध्ये सोनिया गांधीचं आणि शरद पवारचं सरकार आलं, सत्तावीस वरून अठ्ठावीस केलं नाही. अरे आता नरेंद्र मोदीचं सरकार आलं, नरेंद्र मोदींनी तुमच्या ऊसाची काय काळजी घेतली?
ज्यूस पासून इथेनॉल तयार करायला शंभर कारखान्याला परवानगी दिली, साडेसहा हजार कोटी कर्ज दिलं, सहा टक्क्यांनी व्याज दिलं, त्रेचाळीस रुपये, चौपन्न रुपये, एकोणसाठ रुपये इथेनॉलचं भाव ठरवलं. साखरेला कधी दर ठरत नव्हतं, एकोणतीस रुपये केलं, त्याच्यानं जमना गेलं, एकतीस रुपये केलं. अजून काय पाहिजे तुम्हाला? ह्याच्या पुढच्या बऱ्याच गोष्टी सांगायच्या होत्या, पण माझी पुढे सभा असल्यामुळं मी थांबवतो. आमच्या सगळ्या समाजाना समाजाच्या लोकांना सांगतो, आमच्या जरा समाजाच्या लोकांची मला भीती वाटती, लई काँग्रेसचं प्रेम. मी कसं ओळखलो मी सांगतो तुम्हाला. मी गेल्या मतदाना दिवशी माझ्या नव्वद वर्षाच्या चुलत्याला उचलून घेतलो. आता म्हातारा शेतकरी आहे म्हातारा, म्हणजे एकड दांडा आणि एकड दुरी, अशा शेतकऱ्याला मी माझ्या चुलत्याला उचलून नेलो आणि मतपेटीत जाऊन म्हणलं, चाचा दबावून घ्या मी बटन. चाचा म्हणा खूप माहिती देखतो. मग आमच्या चुलत्यानी खालून वर, वरून खाली बघितलं आणि मला हळूच म्हणते, पाशा पंजा दिखलाच नाही रे. आमच्या लोकांनी सत्तर वर्ष पंजाला हुडकू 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 आणलं, म्हणून पंजेवाल्यांनी आपली सत्तर हुडकू हुडकू. आजादी के साठ साल मुसलमान बेहाल, नौकरियों में दो टक्के, पचपन टक्के हमार, वारे पंजे तेरा कमाल. आता त्या पंजाला बुडवावं लागणार आहे. अरे शेट्टी, सगळा देश त्या पंजाला बुडवाय निघाले आणि तू त्याला कवटळून धरून तू बी मरणार आहे का काय रे बाबा? तुझं बी आता शेवट आलेला आहे असं मला वाटतं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जर नरेंद्र मोदींनी गेल्या पाच वर्षाच्या शेतकऱ्यासाठी काम केलेले ते काम सांगायला मला रात्र पुरत नाही, पण मला पुढच्या दोन सभा असल्यामुळं मी तुम्हाला एकदा सांगणार आहे की जर तुम्हाला हे काम चालू राहायचं असेल तर फिर एक बार ज्याला हात आहे त्यांनी हात वर करायचं, ज्याला हात नाही त्यांनी पाय वर करायचं नाही. फिर एक बार फिर एक बार भावानो, मोदींना पंतप्रधान करायचं असेल तर मानेला खासदार केल्याशिवाय मोदी पंतप्रधान होणे नाही.
मोदी सरकार, मोदी सरकार.
आपली भाजप आणि शिवसेनेची युती आहे, इथं आपली निशाणी बाण आहे, म्हणून तेवीस तारखेला बाणावर मतदान करा एवढी विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.